बुद्धं नमामि. भिक्षूंना भोजनदानाचं पुण्य किती आहे सांगत असताना बुद्ध म्हणतात, समजा कोणी भिक्षू भोजनाला बसलेला आहे आणि दहा जणांनी वाढलं, एका इथं एखादं पातेलं ठेवलं, वरण भात भाजी पोळी जे काही ते खाद्यपदार्थ, आणि दहा जणांनी सर्वांनी वाढलं, एक एक चमच एक एक चमच सर्वांनी वाढला, एकाच वेळेस वाढलं, तरी सर्वांना समान पुण्य नाही, कोणाला कमी कोणाला जास्त. पुण्य किती आहे ते काही गोष्टीवर अवलंबून आहे. पहिलं आहे श्रद्धा किती आहे. समजा दहा लोकांनी जरी वाढलं, समजा इथं भाताचं गंज ठेवलं, भाताचं पातेलं, आणि त्याच पातेल्यातून दहा जणांनी एक एक घास वाढला, पण सर्वांनी तिथूनच वाढलं एकाच वेळेस, एकानंतर एक, एकानंतर दहा जणांनी वाढलं, सर्वांना समान पुण्य नाही. श्रद्धा किती आहे बुद्ध धम्म संघाप्रती, ज्याच्या मनात कमी श्रद्धा त्याला कमी पुण्य, ज्याच्या मनात जास्त श्रद्धा आहे बुद्ध धम्म संघाप्रती त्याला जास्त पुण्य, झिरो श्रद्धा तर झिरो. पहिलं श्रद्धा किती आहे वाढणाऱ्याच्या मनात त्याच्यावर. नंबर दोन, धम्मात प्रगती किती आहे. दहा जणांनी वाढले एक एक घास, कोणाची जास्त प्रगती, जितकी जास्त प्रगती धम्मात तितकं जास्त पुण्य, ज्याची कमी प्रगती आहे त्याला कमी पुण्य प्रगती. नंबर तीन, चित्ताची अवस्था कशी आहे वाढत असताना. समजा कोणी मुलगा, समजा कोणी आई, त्या आईला एकच मुलगा आहे, एकुलता एक मुलगा आहे, आणि तो मुलगा शिक्षणासाठी विदेशात गेला, पाच वर्ष झाली विदेशातच आहे, फोनवर किंवा मेसेजतर्फे बोलणं, S M S WhatsApp message चालू आहे, पण प्रत्यक्ष भेटणे पाच वर्षात सुट्टी नाही मिळाली नाही. आणि आज पहिल्यांदा त्या मुलाचा फोन किंवा मेसेज आला की आई मी पुढच्या आठवड्यात येत आहे, पंधरा दिवसासाठी मला सुट्टी मिळाली, पहिल्यांदा पाच वर्षानंतर पंधरा दिवसांची सुट्टी मिळाली, पण यायला जायला वेळ लागतो, पण मी दहा दिवसासाठी येत आहे, या तारखेला येत आहे. इकडे आईची काय अवस्था होती, माझं बाळ येते, माझं लेकरू येते, माझं पिल्लू येते, माझं सोनू येत आहे, किती उत्साहित, किती आनंदित, किती प्रसन्न होत आहे. तसं घरी भंतेजी येणार आहेत आपल्याकडे भोजनाला म्हणून किती आनंद होत आहे, किती प्रसन्नता होत आहे, किती उत्साह वाढत आहे, त्याच्यावर अवलंबून आहे. जास्त आनंद, जास्त प्रसन्नता, जास्त जास्त उत्साह तर जास्त पुण्य, आणि प्रसन्नता, आनंद, उत्साह कमी तर कमी पुण्य. पहिलं श्रद्धा किती, नंबर दोन धम्मात प्रगती किती, नंबर तीन चित्ताची प्रसन्नता किती आहे, नंबर चार दानाचा उद्देश काय आहे. भिक्षूला भोजन दान देता उद्देश काय. काही लोक देतात दान दिखाव्यासाठी, लोकांना दिसलं पाहिजे. कोणी कोणी देतं, लोक इतरांनी दिलं मी नाही दिलं तर लोक काय म्हणतील म्हणून देतात. इतरांनी दिलं आता मी नाही दिलं, लोक म्हणतील सगळेजण देतात, हा देत नाही म्हणून देतात. कोणी कोणी श्रद्धेनं देतं, कोणी कोणी या दान पुण्य कर्मानं माझी सद्गती व्हावी, पुढचा जन्म मनुष्यलोकात देवलोकात व्हावं, ब्रह्मलोकात, या उद्देशानं दान देतात. आणि कोणी कोणी निर्वाण प्राप्तीसाठी म्हणून दान, या दान पुण्यकर्मानं मला निर्वाण प्राप्त व्हावं, हा उद्देश. हे चौथं कारण. पहिलं श्रद्धा किती, नंबर दोन धम्मात प्रगती किती, नंबर तीन चित्ताची अवस्था किती आहे, प्रसन्नता किती आहे, नंबर चार भोजनदान भिक्षूला भरवण्याचं दान देण्याचा उद्देश काय. हे कोणी देतं या दान पुण्यकर्मानं अनेकांचं मंगल व्हावं, विहार बनवते विहाराला दिलो, अनेकांचं अनेक पिढ्यांपर्यंत कल्याण होईल या हेतूनं धम्मचक्र चालत राहावं म्हणून. कोणी बंदिला स्वास्थ्य लाभ व्हावं या हेतूनं दान देतं. अनेकांचा उद्देश वेगवेगळा असतो. निर्वाण प्राप्ती हा सर्वोच्च उद्देश, जास्त लोकांना धम्म मिळावा हा पण चांगला उद्देश. आणखी एक कारण असते पाचवं, भिक्षूला भोजन एक उद्देश आणखी पुण्य किती मिळावं ते आहे. ज्या भिक्षूला तुम्ही भोजन देत आहात त्याची धम्मत प्रगती किती. चार गोष्टी तुमच्यासाठी, श्रद्धा किती आहे, धम्मत प्रगती किती आहे, चित्ताची प्रसन्नता किती आहे आणि उद्देश काय आहे. हे चार तुमच्या तुमच्या बाजूने, देणाऱ्याच्या बाजूने. आणि पाचवं आहे ज्याला देत आहात त्याच्या बाजूने, ज्या भिक्षूला तुम्ही भोजन देत आहात त्याची प्रगती किती, ज्याला दान देतात त्या भिक्षूची प्रगती किती. समजा एखादा गृहस्थ, तर तुम्ही गृहस्थच आहात ना, समजा एखादा गृहस्थ आजच चिवर घेतला, श्रामणेर प्रव्रज्या घेतला, आजच भिक्षू संघाकडून आजच तो श्रामणेर झाला, मुंडन केला, चिवर घेतला, श्रामणेर प्रवृद्ध झाला आजच, धम्माचा काहीही अभ्यास नाही, तरी सुद्धा दोन गोष्टी जर त्याच्यामध्ये असले तर सर्वसामान्य धम्म न शिकलेल्या शेकडो गृहस्थांना दिलेल्या भोजनापेक्षा जास्त पुण्य त्या एका श्रामणेला एक वेळेस भोजन दान दिले. त्याने त्या श्रामणेला धम्माचा अभ्यास नाही असला तरी सुद्धा दोन गोष्टी कोणत्या, एक तो शीलवान आहे, नंबर दोन खरोखर ग्रहत्यागी आहे, अनासक्त. आजकाल पाहतो ना अनेक जण घर तर सोडले, संन्यास घेतला, भिक्षू झाले, पण घरचं आसक्ती आहेच. माझी बायको, माझं पोरगं, माझी आई, माझे नातवंड, माझे हे, माझं माझं घर, घरून आसक्ती आहेच. घर सोडलं, संन्यास घेतलं, संन्यासाचा वेश घेतला, साधू झाले, संन्यासी झाले, भिक्षू भिक्षुणी झाले, पण बायको पोरं आसक्ती आहेच, घराबद्दल आसक्ती आहेच नाही. हे दोन गुण, जो श्रामणेर झाला तो शीलवान असला पाहिजे आणि खरोखर ग्रहत्यागी. खरोखर घराचा त्याग म्हणजे खरोखर ग्रहत्याग केला, घराबद्दल काहीच आसक्ती नाही. हे दोन जरी गुण त्या श्रामणेरामध्ये असले, धम्माचा काही अभ्यास नाही, पण आजच श्रामणेर होतो, आजच श्रामणेर झाला, धम्माचा काही अभ्यास नाही, तरी पण शीलवान आहे आणि खरोखर अनासक्त आहे, बिलकुल आसक्ती नाही, घरदार, बायको, पोरं, प्रॉपर्टी, गाडी, बंगला, नातेवाईकाबद्दल काहीच आसक्ती नाही, भाऊ बहीण मुलं मुली नातवंडाबद्दल काहीच नाही. हे दोन्हीच गुण असले तरी धम्म न शिकलेल्या शेकडो गृहस्थांना दिलेल्या भोजनापेक्षा जास्त पुण्य त्या एका श्रामणेरला एक वेळेस भोजन. आता श्रामणेर जरा म्हणजे बुद्ध श्रद्धा तर आहेच आहे. तर त्यानंतर समजा तो श्रामणेर आता उपसंपदा झाली, त्याची भिक्षू झाला आणि धम्माचा पण बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे, तर किती धम्म न शिकलेल्या सर्वसामान्य हजारो गृहस्थांना दिलेल्या भोजनापेक्षा जास्त पुण्य त्या एका भिक्षूला एक वेळेस भोजन. आणि पुन्हा तो भिक्षू धम्मात भरपूर प्रगती केला, भरपूर प्रगती झालेली, तर धम्म न शिकलेल्या सर्वसामान्य लाखो गृहस्थांना दिलेल्या भोजनापेक्षाही जास्त.